नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत उंट या प्राण्यावर दहा ओळींचा अतिशय सोपा निबंध. पहिली ओळ आहे, उंट हा पाळीव प्राणी आहे. त्याचे पाय खूप उंच असतात. त्याची मान लांब असते. त्याच्या पाठीवर उंचवटा असतो, त्याला मदार म्हणतात. तो चाळीस ते पन्नास वर्षे जगतो. उंटाचा उपयोग वाहतुकीसाठी केला जातो. त्याचे दूध पिण्यासाठी पौष्टिक असते. उंट स्वतःच्या पोटात भरपूर दिवस पुरेल एवढे पाणी साठवू शकतो. लांब मानेमुळे उंचावरील झाडांची पाने तो सहज खाऊ शकतो. उंटाला वाळवंटातील जहाज म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न आहे, उंटाला कुठले जहाज म्हणून ओळखले जाते? या प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.